नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण पहिल्यांदा आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भविष्यातील स्टार Mayank Yadav 2 वर्षांनी पदार्पण, जेट विमानाचा चाहता. IPLचे ब्रीदवाक्य जिथे गुणवत्तेला संधी मिळते हे प्रत्येक हंगामात काही नवीन चेहऱ्यांना जोडणे अधिक योग्य ठरते. त्याचप्रमाणे शनिवारीही दिल्लीच्या मयंकला पदार्पणाची संधी मिळाली. पंजाबविरुद्ध 21 वर्षीय खेळाडूने केवळ आपल्या वेगवान गोलंदाजीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले नाही तर पदार्पणातच तो सामनावीर ठरला. आजच्या भविष्यातील स्टार म्हणजे आपण जाणून घेणार आहोत मयंक यादवला, ज्याला राजधानी एक्सप्रेस असेही म्हणतात. लहानपणापासूनच त्याच्या गोलंदाजीमध्ये वेग होता. दिल्लीतील मयंक यादवचे वडील प्रभू यादव यांचे ओखला येथे दुकान आहे. अवघ्या 14 वर्षाचा असताना प्रभूने मुलगा मयंकला सोनट क्लबमध्ये नेले. येथे दिवंगत प्रशिक्षक तारक सिन्हा आणि देवेंद्र शर्मा यांनी मयंकची प्रतिभा ओळखली होती. देवेंद्र सांगतात की क्लबमध्ये पहिल्यांदाच आलेल्या मयंककडे वेगवान गोलंदाजीसाठी चांगले बूट नव्हते, पण त्याचा वेग त्याच्या वयाच्या सरासरी मुलापेक्षा जास्त होता. प्रभू म्हणतात, उस्तादजी तारक सिन्हा आणि देवेंद्रभाई नसते तर माझा मुलगा एवढी उंची गाठू शकलाही नसता. लखनौ सुपर जायंट्सच्या या गोलंदाजाने आपल्या वेगाने पंजाब किंग्जच्या फलंदाजाला भंडावून सोडले होते. मयंकने 4 षटकात 27 धावांच्या मोबदल्यात बहुमूल्य 3 बळी टिपले. लखनौच्या या विजयात 21 वर्षीय वेगवान गोलंदाज मयंक यादवने मोलाचा वाटा उचलला. पंजाब किंग्जचा कर्णधार शिखर धवनविरुद्ध ताशी 155.8 km वेगाने चेंडू टाकला. हा यंदाच्या हंगामातील सर्वात वेगवान चेंडू ठरला. विशेष म्हणजे आपल्या भन्नाट गोलंदाजीच्या जोरावर मयंकने IPLमध्ये पदार्पणातच सामनावीर पुरस्कारही जिंकला. 2023मध्ये सय्यद मुश्ताक अली T20 ट्रॉफीमध्ये मयंक हा संयुक्त दुसरा सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज होता. लखनौचे सहाय्यक प्रशिक्षक विजय दहिया यांनी 2022मध्ये विजय हजारे ट्रॉफीमध्ये मयंकला गोलंदाजी करताना पाहिले होते. त्यांच्या प्रतिभेने प्रभावित होऊन लखनौने त्याला 20 लाख रुपयांना खरेदी केले होते. मात्र 2022मध्ये संधी न मिळाल्याने व 2023मध्ये दुखापतीमुळे त्याचे पदार्पण झाले नव्हते. मयंक यादवकडे भारताचे भविष्य म्हणून बघितले जात आहे. मात्र दुखापतीमुळे त्याला सातत्याने क्रिकेटमधून ब्रेक घ्यावा लागत आहे. BCCIच्या सूत्रानुसार याप्रसंगी सांगण्यात आले आहे की मयंकच्या गोलंदाजीत वेग आहे, पण त्याने संपूर्ण मोसम खेळायला हवा. IPLच नव्हे तर रणजी क्रिकेटमध्ये त्याने खेळायला हवे. भारत अ संघामधून त्याने चमक दाखवली आहे. भारतीय वरिष्ठ क्रिकेट संघाने निवड समिती प्रमुख अजित आगरकर यांचेही मयंकवर विशेष लक्ष आहे. आगामी काळात त्याला भारतीय संघात स्थान मिळू शकते. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.